मस्त मस्त. ओवी well done well done well done. ये हो प्रॅक्टिस बाकरीची. चकुली पुढे घे, आणखी हात पुढे.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर Ambabai पैठणीचा घोळ ग.
व्हेरी गुड व्हेरी गुड. भाकऱ्या खूप भाकरी चांगल्या. Very good very good. वे फेकायचं नाही, कलथ्यात आले पाहिजे. हळूहळू घ्या, हळू घ्या, काही घाई करू नका, हळू घ्या. वाव भरपूर, बाप रे एवढे प्रियल.
पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग.
इतना रोटी, बाबा रे बाबा बाबा.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
आराम से आराम से खेलो.
पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग.
ये
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
नमस्कार मंडळी, आमच्या सोसायटीमध्ये कोजागिरीचा खूप छान असा प्रोग्राम आम्ही आयोजित करतो दरवर्षी सालाबादाप्रमाणे.
पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग.
तर खूप आम्ही भरपूर असा एन्जॉय केला आहे. वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही गेमसुद्धा खेळलो आहे.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
तर तिथले मी काही क्षण टिपलेले आहेत, तुम्ही नक्कीच बघा, तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. त्याचप्रमाणे आम्ही खूप छान छान असे गेम खेळले, त्याचा फायदासुद्धा तुम्हाला होईल. हा प्रोग्राम आहे हा रात्रीचा असतो, त्यामुळे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला अंधार दिसेल. त्यानिमित्ताने आम्ही सर्व एकत्र येतो आणि भरपूर असं एन्जॉय मजा करतो.
पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग, पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग.
तुम्हीसुद्धा अशा प्रकारे जर का तुमच्या सोसायटीमध्ये किंवा गावामध्ये मजा करत असतील तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे तुमच्या भागामध्ये कशी मजा केली जाते ते सुद्धा मला समजेल.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, पायामध्ये चाळ ग, पैठणीचा घोळ ग, पायामध्ये चाळ ग.
असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
आणि इथे ना आम्ही पत्त्याचा एक गेम खेळवतो, त्याचप्रमाणे संगीत खुर्ची खेळवतो आणि डबा ऐसपैस, त्याचप्रमाणे खूप छान असे गरबेसुद्धा घातले होते.
नाचा नाचा.
गेल्या पुरी उमरे परडावी, रमा वडारो लाल सनेडो
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग.
ए, काठी काठी ना लावायची, काठी ना लावायची बरोबर.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर Ambabai पैठणीचा घोळ ग.
Right, left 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 left. चुकीचं आहे, चुकीचं आहे.
पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग.
Left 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 left.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग.
आया आया.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग.
राहू दे, राहू दे, राहू दे.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
ए, पळा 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 पळा. वा वा वा, मस्त मस्त मस्त. नाही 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 नाही, राहू दे, बोलू नका. आ!
पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग, पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग.
या, सरळ या, बरोबर
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
बरोबर, ए! बरोबर बरोबर. Yes yes yes.
पैठणीचा घोळ ग, पायामध्ये चाळ ग, पैठणीचा घोळ ग, पायामध्ये चाळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर.